म्हणून या जगदंबा मातेला सगळे जीव काय झालेले आहेत, शरण आलेले आहेत. या जगदंबा मातेनं आपलं निर्गुण स्वरूप प्रगट केलेलं आहे. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, ही अनादि रूपानं असलेली निर्गुण स्वरूपा जगत जननी जगदंबा प्रगट झालेली आहे. आणि प्रगट झाल्याबरोबर हिनं काय केलेलं आहे तर मोहरूपे महिषासुराचा नाश केलेला आहे. म्हणून मोहरूपी महिषासूर प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये विराजमान आहे आणि त्या महिषासुराचा वध करण्यासाठी आपल्या अंतःकरणामध्ये जी नवविधा भक्ती आहे त्या भक्ती मातेला जागृत करावं लागणार आहे. म्हणून या नवरात्रीच्या नवविधा भक्ती या वाटेनं येता येता हा जीव त्या मातेशी एकरूप होत असतो आणि जन्म मरणाहून काय होत असतो, जन्म मरणाचा फेरा चुकविला तो त्या फेऱ्यातून सुटत असतो. म्हणून या जगदंबीची काय करायला पाहिजे, आपण शरणागती पत्करायला पाहिजे, तिची भक्ती करायला पाहिजे. कारण आईची भक्ती केल्यानं आईला काय लागतं, आईला काय लागतं, आईला फक्त त्या बाळाची हाक लागते, बाकी काय लागत नाही. हाकारुणी सांगे तुका नाम घेता राहू नका.
घेता राहू नका.
कुणी कुणी नाव घेतले सांगा बरं माईचे, आपल्या माईचे, आपल्या माईचे म्हणजे आपापल्या माईचे नाही बरं का. ही माय ही सगळ्या जगाची माय, आणि त्या मायला कुणी कुणी हाक मारलं, कुणी नऊ दिवस उपवास केले. आता तसं आठवी सातवीत माळ आहे ना, आहे ना आठवी माळ. आता आठवी कशी हो?
काल सात होते तीच घातली.
हा, म्हणून आता उद्या उपवास आहे आणि उद्या उपवास आणि परवा दिवशी बारा वाजता उपवास नवमीचा सोडायचा. म्हणजे हे उठ बसा उपवास करणारे आहेत ना, येतच येत. आणि नऊ दिवस उपवास केला. उप म्हणजे काय जवळ आणि वास म्हणजे काय राहणं, देवी जवळ राहणं. पण देवी जवळ कसं राहणं, काही नियम आहेत ना त्याला. कवा बी खाऊ नये, किती बी खाऊ नये, कुठं बी खाऊ नये, कसं बी खाऊ नये. नाही तर उपवास म्हणलं की काय असतं, एकादशी धरा आणि दिवसभर चरा. वा रे वा. कुणी म्हणतं आम्ही लांगावरच उपवास एकादशी केली, कुणी म्हणतं आम्ही निर्जलच एकादशी केली. आता ज्याला खाऊ खाऊ दम येत नाही ना त्यानं केली तर चांगले ना. आता कष्ट करणाऱ्यांनी कसं करावं, त्यांनी फक्त देवाचं नाव घ्यावं. काय करावं?
देवाचं.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये उद्धारण्यासाठी फक्त एकच काय आहे साधन आहे, ते म्हणजे नाम.
सकळासी येते आहे अधिकार, सकळासी
कलियुगामध्ये एक घटना खूप चांगली होत असते, कारण ही देवी ही यज्ञातून प्रगट होत असते, होमातून प्रगट होत असते. म्हणून कलियुगामध्ये नामस्मरण केल्यावर त्याला देव प्राप्त होत असतो. ही कलियुगाची महती आहे, महिमा आहे. आता दोन्ही बाजू जर पाहायला गेलं तर कलियुग तसा वाईट आहे, कारण कलीला चार ठिकाणं दिलेले, वेश्यालय, मद्यालय, सुवर्ण आणि द्यूत द्यूतालय, हे चार वस्तू ठिकाणे दिलेली आहेत. पण कलियुगाचा फायदा आहे. झोपू नका बरं का, इथं कुणी झोपत नाही, पण मला बोलायची सवय की झोपत नसताना झोपू नका म्हणायची काय मला सवय बरं का. कलियुगामध्ये हरिनाम घेतल्यानं त्या जीवाचा उद्धार होत असतो आणि हा उद्धार होण्यासाठी देवी लागत.